धन्यवाद सन्माननीय महादेवजी जंगरसाहेब अकेला देवेंद्र क्या करेगा म्हणणाऱ्यांना अकेला देवेंद्र ही तुमची जागा दाखवणार अबकी बार 400 पार मनात महाराष्ट्राचा झेंडा अटके पार नेणार कुणा नेतृत्व या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलतायत एकदा हात वरती जोरदार टाळ्या दनीय फडणवीस साहेब भारत माता की भारत माता की है। है। छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की ये कोट ये कोट ये कोट ये कोट जय भवानी जय भवानी जय श्री राम जय श्री, श्री राम हिंद विश्वराज्या सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो खऱ्या अर्थानं महाराणी सईबाई यांच्या चरणी नतमस्तक होतो त्याचप्रमाणे जबरेश्वर महादेव आणि चक्रपाणी प्रभू यांना देखील या ठिकाणी कोटी कोटी नमन करतो आजच्या आपल्या या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले तुमच्या आशीर्वादाने म्हाळा मतदारसंघातनं पुन्हा एकदा खासदार म्हणून जे निवडून जाणार आहेत आणि ज्यांचा उल्लेख पाणीदार खासदार म्हणून मी करतो असे पाणीदार खासदार रणजित दादा नाईक निंबाळकर प्रस्थापितांची मक्तेदारी मोडीत काढून उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्याने आपलं काम उभं केलं आणि या जिल्ह्याला दुसरे खासदार पण मराठवाड्यातनं जे मिळणार आहेत ते आमचे महादेवराव जानकरजी प्रसाद लाडजी दिलीपराव येगावकरजी राम निंबाळकरजी दौलत नाना शितोळेजी सारंग अभंगजी शिवरूपराजे खेडकर प्रल्हादराव साळुंके पाटील विक्रमप्पा भोसले बाळासाहेब सोळसकर शरयोत्री पाटील चंद्रकांत जाधव अजय माळवे शमशेरदादा निंबाळकर सुधीर अहिबळे खरडेराव सरक रणजितजी भोसले बजरंगजी गावडे अनुपजी शाह, अभिजीत नाईक निंबाळकर सुशांत निंबाळकर महादेव पोकळे अमित चव्हाण श्रीमती उषाताई राऊत अमोल सास्ते मच्छिंद्र सट्टे मधुकर काकडे विराज खराडे झाकीर मणेर रियाजुद्दीन इनामदार अमोल खराडे संजय सोडमाशे विजयाताई कदम मंचावरील सर्व मान्यवर कोणाचं नाव राहिलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे माझी चूक नाही आहे उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो जिथपर्यंत माझी नजर जाते मला लोकच लोक दिसत आहेत फलटणमध्ये मत मागायला मला का बोलवलं रणजितदादा फलटणकरांनी निर्णय केलेलाच आहे यावेळी माळा मतदारसंघ तर तुमच्या पाठीशी आहेच पण हिमालयासारखा फलटण मतदारसंघ तुमच्या पाठीशी यावेळी उभा आहे थोडं स्पष्टच बोलतो मला अधिक आनंद झाला असता जर रामराजे नाईक निंबाळकरांनीही उचित निर्णय घेतला असता काही विषय अस्मितेचे असतात काही विषय विकासाचे असतात काही विषय जनतेचे असतात अस्मितेच्या विरोधात विकासाच्या विरोधात जनतेच्या विरोधात निर्णय घेतला तर जनता आपल्याला कधीच लक्षात ठेवत नाही आणि आज आता ही निवडणूक नेत्यांच्या हातात राहिलेली नाही ही जनतेने हातात घेतलेली आहे त्यामुळे आता कुठल्याही नेत्यांनी कितीही प्रयत्न केला तरी फलटण मध्ये कमळ उगवणार आणि रेकॉर्ड मताने कमळ उगवणार आणि पुन्हा एकदा रणजितदादाच्या मागे सर्व लोक उभे राहणार फलटणकरांनो तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगतो तुम्हाला वाटत असेल की ही लढाई दादा विरुद्ध धैर्यशील मोहिते आहे पण या लढाईच्या पाठीमागचं जर तुम्ही गणित समजून घेतलं तर एक वेगळं गणित आहे माडा मतदारसंघामध्ये यापूर्वी ज्यावेळी देशाचे नेते माननीय पवार साहेब हे उभे राहिले त्यावेळी साहेबांनी सांगितलं मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून सांगतो की या म्हाडा तालुक्याचे सगळे पाण्याचे प्रश्न म्हाड्यात मतदारसंघाचे सगळे पाण्याचे प्रश्न मी सोडवेन पाच वर्ष त्या ठिकाणी पवारसाहेब म्हाड्याचे खासदार होते देशाचे मंत्री होते महाराष्ट्रातही त्यांचं सरकार होतं त्यांच्याच लोकांकडे खाती होती पण पाण्याचा एक थेंबही या ठिकाणी ते देऊ शकले नाहीत याच कारण होतं हे पाणी या म्हाडा मतदारसंघामध्ये जे यायला हवं होतं जे हक्काचं पाणी होतं ते पाणी जर तुम्हाला दिलं तर कुठेतरी तुमचं हक्काचं पळवलेलं पाणी हे तुमच्याकडे पोचल्यानंतर तुम्हाला हे समजलं असतं की इतके वर्ष पाणी कुठे मुरलं ते कोणी नेलं आणि म्हणून त्या पाच वर्षात तुम्हाला काही मिळालं नाही मग पाच वर्ष विजयदारांचे गेले त्याही पाच वर्षात तुम्हाला पाण्याचा थेंब मिळाला नाही केवळ या ठिकाणी योजनांची घोषणा व्हायची आणि मग तुम्ही रणजित सिंग नाईक निंबाळकर नावाच्या तरुणाला निवडून दिलं आणि पाचच वर्षामध्ये या पठ्ठ्यानं तुमचं चोरीला गेलेलं पाणी हे तुम्हाला परत आणून दिलं ज्या दिवशी या पठ्ठ्यानं पाणी परत आणलं त्याच दिवशी देशाच्या नेत्याने ठरवलं याचा कार्यक्रम करायचा त्याच दिवशी ठरवलं याचा कार्यक्रम करायचा आणि मग गेले अनेक दिवस सर्व प्रकारचे प्रयत्न हे रणजित सिंग नाईक निंबाळकरांचा कार्यक्रम करण्याचे त्यांनी ठरवले ते, ते प्रयत्न चालले आहेत पण असं हिंदीमध्ये म्हणतात जाको राखे साई मार सके ना कोय आणि इथे साई म्हणजे ईश्वर कोण आहे तुम्ही सगळे लोक ईश्वर रूपी आहे तुम्ही तुम्ही दादाच्या मागे आहे देशाचे नेते का परदेशाचे नेते हो का रणजितदाचं हो। काही वाकडं होणार नाही आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे दादांनी संकुचित विचार ठेवला नाही आज समोरचे उमेदवार काय म्हणतात मी माळशिरसचा नेता आहे माळशिरस माझ्या पाठीशी आहे अकलूज माझ्या पाठीशी आहे मी त्याच्या भरोशावर निवडणूक लढतो आहे पण गेल्या पाच वर्षामध्ये रणजित दादांनी जेवढं प्रेम फलटणवर केलं तेवढंच मानखटावर केलं आणि तेवढंच माळशिरसवर केलं तेवढंच सांगोल्यावर केलं प्रत्येकावर त्यांनी प्रेम केलं पण आता खरी वेळ ही फलटणकरांची आहे जर कोणी तुमच्या अस्मितेला या ठिकाणी आव्हान देत असेल तर फलटणकरांनो साठ पासठ टक्के नाही पंच्याहत्तर टक्के नाही नव्वद टक्के मत फलटणची आपल्या रणजित सिंग नाईक लिंबाळकरला मिळाली पाहिजे तो तर पाणीदार झाला पण तुमच्यात किती पाणी आहे हे मतपेटीत मी पाहणार आहे पाहू ना आहे ना दाखवणार ताकद दाखवणार मग मला विश्वास आहे फलटण कर एकदा पाठीशी उभे राहिले अरे एक लाख प्लस नुसतं म्हणून चालत नाही घरोघरी जावं लागतं लोकांना त्या ठिकाणी आणावं लागतं लोकांना सांगावं लागतं तुम्ही बघा निरा देवधर आणि धूम बलकवडीचं काम झाल्यानंतर एक गाव दुष्काळी उरणार नाही अख्खा दुष्काळ म्हणजे कधी कधी हे देखील आश्चर्य मानलं पाहिजे कि मोदी सरकार यायच्या आधी जानकर साहेब सातारा जिल्ह्यातला दुष्काळ दूर होऊ शकतो असं कोणाला वाटलंच नव्हतं कितीतरी पुस्तकं लिहिली गेली या जिल्ह्यातल्या दुष्काळी भागावर तिथल्या लोकांच्या अस्तित्वावर कसं त्यांना बाहेर जाऊन काम करावं लागतं याच्यावर कधी हा विचारच झाला नाही की हे दूर करता येऊ शकत पण मला आनंद वाटतो मोदीजींचं सरकार आलं महाराष्ट्रात आम्हाला संधी त्या ठिकाणी मिळाली आणि आज आपण पाहू शकतो एक एक करत एक एक करत या सातारा जिल्ह्यातला दुष्काळ हा मी भूतकाळ करतोय आणि येणाऱ्या पिढ्यांना सातारा जिल्ह्यामध्ये दुष्काळ काय असतो हे समजणार देखील नाही अशा प्रकारे हा जिल्हा पूर्णपणे या ठिकाणी पाणीदार करतोय आज टेंबू असेल जीए कटापूर असेल त्या ठिकाणी धोम बलकवडी असेल वेगवेगळ्या योजना ज्या आपण या ठिकाणी पूर्ण करतोय आणि हे सगळं करत असताना आता दोन कॅनल जोडण्याचा जो विषय रणजित दादानी ज्याचा पाठपुरावा केला देशातला अभिनव प्रयोग आहे हो म्हणजे पाणी येऊ शकत पण जाणीवपूर्वक आणलं नव्हतं हो कोणीतरी त्याच्यामध्ये लक्ष घातलं तर एक इंजिनिअरिंग मार्बल तयार झालं दोन कॅनल जोडले आणि मला असं वाटतं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाणी येऊन जाईल काम जवळपास पूर्ण झालेलं आहे त्यामुळे आज आपण पाहू शकतो मला सांगा की फलटण बारामती रेल्वे फलटण बारामती रेल्वे आता एवढी तर आणता आली असती ना इतके मोठे मोठे नेते आपल्या बाजूला आहेत राष्ट्रीय नेते आपल्या बाजूला आहेत येऊ शकली असती पण त्यांनी काय केलं मध्यंतरी अडीच वर्षाचं सरकार आलं सरकार आल्यानंतर रणजित दादानी सांगितलं की बघा आपल्याला ही रेल्वे सुरू करायची आहे आणि रेल्वे सुरू करण्याकरता नियम आहे की पन्नास टक्के केंद्राचे पैसे पन्नास टक्के राज्याचे पैसे केंद्राने पत्र दिलंय केंद्र हिस्सा द्यायला तयार आहे राज्याचा हिस्सा द्या आज आपल्याकडे मत मागायला येणाऱ्या तुथारीवाल्यांना विचारा मी तुम्हाला राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतो मिनिट्स मध्ये मेन्शन केलाय स्वतः पवार साहेबांनी सांगितलं एक फुटकी कवडी आम्ही देणार नाही राज्याच्या वतीनं आणि इथेच नाही बंद करून टाकले रेल्वेचे सगळे प्रोजेक्ट बंद केले तुमच्या आशीर्वादानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वात पुन्हा आपलं सरकार आलं आणि आम्ही अरे माझं लक्ष आहे काय काळजी करू नको मी वेळेच्या आत संपतील आणि पुन्हा आम्ही निर्णय केला काय निर्णय केला आम्ही निर्णय केला की अशा सगळ्या प्रोजेक्टला पैसे द्यायचे आज या ठिकाणी वर्षानुवर्ष किती ते तेवीस वर्ष हा प्रोजेक्ट प्रकल्प बंद होता तो तेवीस वर्ष बंद असलेला प्रकल्प रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी भूमिपूजन केलं काम त्याचं सुरू केलं फलटण बारामती असो फलटण पंढरपूर रेल्वे असो फ पंढरपूर रेल्वेचं काम शक्य नव्हतं हो ते माझ्याकडे आले म्हणाले ते नऊशे एकवीस कोटी द्यायचे आहेत रेशिओ बाहेर चालला होता मी म्हटलं कसं जमणार आहे पैसे द्यायला तयार होत रेशिओ बाहेर चाललाय ते म्हणाले काहीतरी मार्ग काढला पाहिजे पण हे करायचं म्हणजे करायचं आणि लावलं डोकं आणि असा मार्ग काढला की या ठिकाणी नऊशे एकवीस कोटी रुपये आम्ही मंजूर करून दिले आणि आज या ठिकाणी फंटन पंढरपूर रेल्वेचं काम देखील लवकर सुरू होत आहे पुणे बेंगलोर ग्रीन कॉरिडॉर जवळपास पन्नास हजार कोटीचा प्रकल्प आहे आणि त्याच्या सलग जी एमआयडीसी होणार आहे या ठिकाणी जानकर साहेब तुमचं जे स्वप्न आहे ना ते आमची पोरं बाहेर जाऊ नये ते स्वप्न ही एम आय डी सी पूर्ण करणार आहे आणि त्याच कोणाचं श्रेय त्याच करता असेल तर या रणजित सिंग नाईक निंबाळकरांचं श्रेय आहे की त्यांनी या ठिकाणी हे काम करून दाखवलं बंधू भगिनी नो मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे खरं म्हणजे पाच वर्षात त्यांनी केलेल्या कामांची यादी मी जर वाचत राहिलो माझ्याकडे सात आठ मिनिटच या ठिकाणी आहेत प्रचार संपवायचा आहे पण मला या गोष्टीचा अभिमान आहे की ज्या व्यक्तीला फलटणकर ज्या व्यक्तीला माढाच्या लोकांनी निवडून दिलं त्या व्यक्तीने एक आपली चांगली वेगळी प्रतिमा तयार केली मोदीजी देखील म्हणतात अरे हो तुम्हाला मुछोवाला रंजित मुछवाला मंजित म्हणतात रंजित व बहुत अच्छा फॉलोअप करताय त्यामुळे मी त्यांचं नाव लंबी मुछवाला रंजितच ठेवलं आहे एक आपली प्रतिमा या पाच वर्षामध्ये त्यांनी तयार केली आणि बंधू भगिनी माझा तुम्हाला सवाल आहे आता काही लोक तुतारी घेऊन आपल्याकडे येत आहेत आता तुतारीची पिपाणी करायची आहे त्यांना हे विचारायचंय इतके वर्ष सत्ता तुमच्याकडे होती त्या सत्तेमध्ये तुम्ही नेमकं काय केलं ते तर सांगा ना पाच वर्षात जर एक रणजित सिंग नाईक निंबाळकर एवढं करू शकतो तुम्ही काय काय करू शकलात त्या ठिकाणी कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रोजेक्ट किती वर्ष ऐकतोय आम्ही मी मुख्यमंत्री झालो बघितलं फाईल उघडून बघितली फाईल उघडून बघितल्यानंतर फाई लक्षात आलं पाणीच नाहीये प्रोजेक्ट डब्बा बंद आहे हे महाशय परत मागे लागले पाणी तर आलंच पाहिजे कृष्णेचं पाणी भीमेमध्ये आहे मग आम्ही मार्ग काढला आणि त्या ठिकाणी लक्षात आलं सांगली असेल कोल्हापूर असेल दरवर्षी पूर येतो पुराचं पाणी हे वाहून जातं दरवर्षी त्या शहरांवर संकट येतं हे पुराचं पाणी जर आपल्याला दुष्काळी भागात आणता आलं तर कसं होईल आणि मग आम्ही फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट तयार केला आणि मला सांगताना आनंद वाटतो चार हजार कोटी रुपयाच्या फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्टला वर्ल्ड बँकेने मान्यता दिली मोदी सरकारने मान्यता दिली आणि आता तो प्रोजेक्ट पुढे चालला आहे म्हणजे केवळ घोषणांपुरतं नाही प्रत्येक इलेक्शनमध्ये त्याच घोषणा करायच्या टाळ्या घ्यायच्या असं नाही आमचं प्रगती पुस्तक सांग पहा जे जे सांगितलं ते, ते करून दाखवलं मग रणजित सिंग नाईक निंबाळकर तुमच्याकडे या ठिकाणी मतं मागायला आले आणि म्हणून बंधू भगिनी नो मी तुम्हाला एवढीच विनंती करतोय जसं जानकर साहेबांनी सांगितलं ही साधी निवडणूक नाही आहे या देशाची निवडणूक आहे देशाचा नेता निवडायचा आहे ज्या नेत्याला देश माहिती आहे जो देशाला सुरक्षित ठेवू शकतो जो या देशाला प्रगतीकडे नेऊ शकतो जो तुमचे स्वप्न पूर्ण करू शकतो जो तुमच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकतो असा या देशामध्ये एकच नेता आहे आणि त्या नेत्याचं नाव नरेंद्र मोदी आहे अरे बंधू भगिनी नो तुमच्या समोर केवळ दोनच पर्याय आहे एकीकडे नरेंद्र मोदी आहे आणि दुसरीकडे राहुल गांधी आहे बटन, तुमी तापता। रंजीत सिंग नाईक आशीर्वाद हे राहुल गांधीला मत मिळतं तुम्ही ठरवायचा देश कोणाच्या हाती द्यायचा ज्या देशामध्ये केवळ या ठिकाणी दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरीबीच्या बाहेर काढण्याचं काम मोदीजींनी केलं शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक विमुक्त मराठा समाज धनगर समाज सर्वांच्या जीवनामध्ये कल्याणकारी योजना आणण्याचं काम ज्या नरेंद्र मोदींनी केलं त्या नरेंद्र मोदींच्या पाठीशी हा फलटण तालुका उभा करण्याकरता तुमच्याकडे मी आलो आहे अरे तुमचा आशीर्वाद तुमच्या पोराला द्या तुमचा आशीर्वाद तुमच्या नेत्याला द्या तुमचा आशीर्वाद कमळाला द्या तुमचा आशीर्वाद भारताला आला द्या यावेच मत हे भाजपला नाही हे भारत आला मत आहे भारत आला मतदान करता रणजीत सिंग नाइट 임पाल करला निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझे बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र हरी आजचा या सभेला संबोधित करणाऱ्या सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा सर्वात भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम खासदार रणजित नाईक निंबा मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते सात तारखेला कवा चिन्हाचं बटन दाबून रणजितसिंहजी नाईक निंबाळकर यांना भरघोस मताने विजयी करा पंचय आभार